आपण पाहत आहोत S N news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्यासोबत अपडेट.
होतो. त्या अनुषंगानं बापू आबा, तुम्हाला एक माझी विनंती आहे की हा मुस्लिम समाज प्रत्येक वर्षी तुम्हाला आणि आम्हाला तिथं आदरानं बोलवून आदर सत्कार करतो. प्रत्येक वर्षी मुस्लिम समाजाच्या सणाबद्दल आपल्या इथल्या हिंदू धर्माला मी नावं ठेवत नाही, पण भानगड अशी आहे की कॅलेंडर वाल्याचं असं कॅलेंडर काढते त्या दिवशी हिंदू तर मुसलमानाचा सण एकत्रच काढते, काय तर वाद व्हावा या हिशोबानं. पोलीस स्टेशनला काही कार्यक्रम असतात त्यावेळी या मुस्लिम समाजाला बापू थोड्या परवायाला अडचणी येते. त्या शांतता कमिटी मिटिंगला आम्ही ठराविक लोकच भांडणं करतोया. तरी तुम्हा दोघांना माझी विनंती आहे, इथनं पुढं मुस्लिम समाजाचे काही सण असतील त्यात तुम्हा दोघांनी लक्ष घालून त्यांना डिपार्टमेंटला थोडी ताकीद करून सगळ्याच पोरांनी लक्ष घालून त्यांचा सण कसा शांततेत साजरी होईल आणि त्यांना वास्तविक पाहता सामाजिक आणि धार्मिक कार्यात कुठलाच राजकीय नेता बापू पाठबळ देत नाही, आपण सगळ्यांनी त्यांना पाठबळ द्यावं. या सणाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना विनंती करून त्या मुस्लिम समाजाच्या सणाला माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा.
आणि कोणताही पक्ष कोणत्याही उत्सवांना कधी त्याच्या विरोधात नसणार आहे आणि सगळेच पक्ष म्हणून आम्ही सर्व समाजाच्या सर्व धर्माच्या पाठीमागं उभं राह खंबीरपणे उभं राहणार आहे. त्यामुळे एकही काडीमात्र शंका नाही आहे. भारत हा धर्मनिरपेक्ष राज्य राष्ट्र असल्या कारणानं प्रत्येकाला तेवढाच अधिकार आहे त्याचे सण उत्सव साजरा करण्याचा. मी शंभर टक्के तुम्हाला जरी फोन नसलं तरी मी तरी तुमच्या पाठीशी शंभर टक्के उभा आहे. तुम्ही कधीही मला फोन करा, कुठलीही अडचण असताना मी तुमच्या पाठीशी उभा आहे. पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा.
सलाम अलैकुम. आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांना पहिल्यांदा शुभेच्छा देतो आणि मी आणि बापूंच्या वतीनं आता जे काही तुम्ही मुद्दा मांडला त्या मुद्द्याला भविष्य काळामध्ये तुम्हाला कुणाकडे जायची गरज येणार नाही. प्रत्येक सणाला आम्ही मिटिंग घेऊ आणि मग पोलिसांना सांगू असं करा म्हणून. एवढाच बापूंच्या माझ्या वतीने शब्द देतो. बापूकडे माईक सोपवतो.
आज अल्लाचे प्रेषित म्हणून मोहम्मद पैगंबरांचा जन्म झाला. हा दिवस संपूर्ण जगभर इस्लाम धर्मासाठी एक पवित्र दिवस आहे आणि एक आनंदाचा दिवस आहे. त्या दिवसाच्या निमित्तानं एक तालुक्याचा आमदार म्हणून मी आपल्या सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आणि सांगोल्याची परंपरा ही सर्व धर्म समभावाची आहे. आजपर्यंत त्याला कुठेही गालबोट लागलेलं नाही. ही परंपरा आपल्याला पुढं अशीच चालू ठेवायची आहे. ज्या काही तुमच्या चुकून अडचण निर्माण होती त्या अडचणीच्या पाठीशी खंबीरपणे आम्ही निश्चितपणानं उभा राहू. आणि मुस्लिम बांधव आणि मी हे खूप नातं आहे, त्या नात्यात कधी अंतर पडलेलं नाही. मी एवढंच वचन तुम्हाला देतो की कोणत्याही प्रसंगाला कोणत्याही समाजाबरोबर त्यांच्या पाठीशी उभा राहू मी माझे कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडेन, एवढं अभिवचन देतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.